तर मित्रांनो, नुकतीच म्हाडाच्या पुणे मंडळाच्या जवळजवळ 4850 घरांची सोडत झालेली आहे, त्याचा निकाल जाहीर झालेला आहे आणि 18 जुलै 2024 रोजी याची लॉटरी झाल्यानंतर, याचा निकाल जाहीर झाल्यानंतर अनेकांच्या मनात प्रश्न होता की नेमका पुढील प्रक्रिया कधी सुरू होणार आहे, आम्हाला मेसेज येणार आहे का, आम्हाला लेटर येणार आहे का, आम्हाला मेल येणार आहे, आम्हाला म्हाडाकडून काय कसं कळणार आहे की आम्हाला घर लागलेलं आहे आणि पुढील प्रोसेस कशी करायची आहे, अशा अनेक कमेंट्स आपल्याला आलेल्या आहेत. तर आज मित्रांनो, नेमका म्हाडाकडून तुम्हाला लॉटरीत घर लागल्यानंतर पुढील प्रोसेस काय असणार आहे या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, पुन्हा एकदा ज्या ज्या विजेत्यांना म्हाडाच्या पुणे मंडळाच्या लॉटरीतून घरे लागलेली आहे त्या सर्व विजेत्यांचं RK property न्यूजकडून खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, तुम्ही ज्या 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 विजेत्यांना घरी लागलेली त्यांच्या मनात हाच प्रश्न आहे की आम्हाला इंटिमेशन लेटर मिळणार आहे का? तर यस, 18 जुलै 2024 रोजीच म्हाडाने इंटिमेशन पाठवायला सुरुवात केलेली आहे आणि ते इंटिमेशन लेटर तुमच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तुम्ही लॉग इन करायचं आहे, लॉग इन करून तुम्ही तुमचं इंटिमेशन लेटर डाउनलोड करून घ्यायचं आहे. अनेक जण वाट बघतायत मेसेजची, अनेक जण वाट बघतायत मेलची, तर तुम्ही डायरेक्ट लॉग इनमध्ये जाऊन तुम्हाला ते जे काही इंटिमेशन लेटर तुम्हाला दिलेलं आहे ते तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्याच्यात काय काय दिलं आपण पुढे पाहणारच आहोत, पण पहिली प्रोसेस तुम्हाला इंटिमेशन लेटर हे म्हाडाने पाठवायला सुरुवात केलेली आहे. इंटिमेशन लेटर हे पहिली स्टेप आहे म्हाडाच्या लॉटरीत विजेते झाल्यानंतर. दुसरी स्टेप आहे मित्रांनो, तुम्हाला डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन. पण डॉक्युमेंट प्रोसेस हे तुम्ही म्हाडातून तुम्हाला पूर्ण करायचे आहे. म्हाडामध्ये तुमचे डॉक्युमेंट्स तुम्हाला व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं जाईल. तुम्ही सातत्याने तुमच्या लॉग इनमध्ये अपडेट्स बघत राहा किंवा मेलवरती अपडेट चेक करत राहा. इंटिमेशन लेटर ज्यांना 20% सर्वसमावेशक योजनेचा काही जणांना इंटिमेशन आलेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला पहिलं आहे की ॲक्सेप्टन्स आणि डिक्लाइन. तुम्हाला एकतर सरेंडर करायचं आहे किंवा ॲक्सेप्ट करायचं आहे. जर तुम्हाला ते घर पसंत असेल, तुम्हाला तुमच्या लॉग इनमध्ये जर तुम्हाला 2 किंवा 3 घरे लागली असतील तर तीनही तुम्हाला ते लॉग इनमध्ये दिसतील आणि पुढे ॲक्सेप्ट आणि सरेंडरचा ऑप्शन दिसेल. तुम्हाला जर ते कुठलं घर हवं असेल, तुम्हाला तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला जर एकच घर लागलं असेल आणि ते जर तुम्हाला ॲक्सेप्ट करायचं असेल, तुम्हाला घ्यायचं असेल तरच ॲक्सेप्ट करा, घ्यायचं नसेल तर सरेंडर करू शकता. 2 ते 3 घरे लागलेली असतील तर अशा वेळेस तुम्हाला एकच घर ॲक्सेप्ट करायचं आहे, बाकी सगळे तुम्हाला सरेंडर करायची आहेत. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यानंतर म्हाडाने त्या पत्रामध्ये सांगितले की तुम्हाला जे काही इन्स्टॉलमेंट आहे, पहिला हप्ता आहे तो भरण्यासाठी तुम्हाला काही कालावधी दिलेला आहे. 18 जुलै 2024 ते 31 जुलै 2024चा कालावधी तुम्हाला घर ॲक्सेप्ट किंवा सरेंडर करण्यासाठी वेळ दिलेला आहे. त्याशिवाय त्या घराचा पहिला हप्ता, फर्स्ट इन्स्टॉलमेंट तुम्हाला 18 जुलै 2024 ते 31 जुलै 2024 पर्यंत तुम्हाला भरायचा आहे. लक्षात घ्या, पहिला हप्ता भरण्याची किंवा ॲक्सेप्ट किंवा सरेंडर करण्याची अंतिम तारीख आहे 31 जुलै 2024. याच दरम्यान तुम्हाला ते ॲक्सेप्ट करायचं आहे. आता अनेकांनी हा प्रश्न केला मित्रांनो की सर, आम्हाला नेमकं कितीचा हप्ता भरायचा आहे, आमचा अमाऊंट काय असणार आहे? तर जे काही पहिला हप्ता तुम्हाला पहिला इन्स्टॉलमेंट भरायचा आहे ते तुमच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून दिलं जाईल. त्याच्यानंतर तुम्ही चेक करू शकता आणि त्याच्यानंतर ते पेमेंट तुम्ही ऑनलाईन पद्धतीने करू शकता. म्हणून मित्रांनो, म्हाडाने क्लिअर कट सांगितलेलं आहे की जोपर्यंत तुमचं कागदपत्रांची पडताळणी होणार नाही, जोपर्यंत ओरिजिनल डॉक्युमेंट व्हेरीफाय होणार नाहीत, तोपर्यंत तुम्हाला देकार पत्र मिळणार नाही, प्रोव्हिजनल ऑफर लेटर ते तुम्हाला मिळणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला पहिले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचे. जे काही डॉक्युमेंट्स म्हाडाने सांगितले ते तुम्हाला अपलोड करावे लागणार आहेत. म्हणजे मॅरेज सर्टिफिकेट आहे किंवा ॲफिडेविट आहे किंवा जे काही नावात बदल झालेला असेल त्याचे डॉक्युमेंट जे काही म्हाडाने दिलेत ते तुम्हाला अपलोड करणं आवश्यक असणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला देकार पत्राची फायनल प्रोसेस होईल. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जे काय तुम्हाला फर्स्ट इंटिमेशन लेटर, प्रथम सूचना पत्र म्हाडाकडून आलेलं आहे, त्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचे मुद्दे दिलेले आहेत, ते व्यवस्थित समजून घ्या, अन्यथा तुम्हाला पछतावा करण्याची वेळ येऊ शकते. जे काय तुम्हाला प्रथम सूचना पत्र आलेलं आहे त्या प्रथम सूचना पत्रामध्ये काय काय महत्त्वाच्या बाबी दिल्या आहेत ज्या अतिशय महत्त्वाच्या आहेत ते आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला
तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला म्हाडाच्या वेबसाईटवर जायचं आहे, व्हिजिट करायचे आहे. जे वेबसाईट आहे https://housing.mhada.gov.in. याच्यावरती तुम्हाला जसं तुम्ही नॉर्मली लॉग इन करता तसं तुम्हाला इथे लॉग इन करून घ्यायचं आहे. पॅन कार्ड आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला नेमकं देकारपत्र फर्स्ट इंटिमेशन लेटर कसं डाउनलोड करायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्हाला या ठिकाणी लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्याच्या नंतर मित्रांनो तुमचं जे काही समरी आहे, जे काही पेज आहे ते पेज तुमचं ओपन होणार आहे. मेन जे काही पेज आहे ते ओपन होणार आहे. आणि ओपन झाल्याच्या नंतर तुम्हाला इकडे बाजूला क्लिक करायचं आहे. बाजूला क्लिक केल्याच्या नंतर माय ॲप्लिकेशन्स वरती क्लिक करायचं आहे. माय ॲप्लिकेशन्स आहे तिथे क्लिक करायचं आहे. माय ॲप्लिकेशनला गेल्याच्या नंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं जे काही इकडे ॲप्लिकेशन लॉटरी आणि ॲप्लिकेशन पोस्ट लॉटरी अशा दोन बाबी तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहेत. आणि तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी घरे लागली असतील 2-3 ठिकाणी तर ते तुम्हाला 2-3 घरे दिसतील आणि एकाच ठिकाणी लागलं असेल तर एकच तुम्हाला ड्रॉ विनर म्हणून दिसणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, माय इंटिमेशन लेटर्स वरती कॉर्नरला बघा, इथे माय इंटिमेशन लेटर्स आहे, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला जे काही इंटिमेशन लेटर म्हाडाने पाठवलेले आहे ते तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर मी इथे डाउनलोड केलेलं आहे सगळं जे काही इंटिमेशन लेटर आहे ते अशा प्रकारे तुम्हाला इथे डाउनलोड करून घ्यायचं आहे. नेमकं याच्यात काय काय बाबी सांगितल्या हे आता आपण सविस्तररित्या पाहूया. पण जसं मी सांगितलं मित्रांनो की सरेंडर किंवा जर तुम्हाला ऍक्सेप्ट करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला पोस्ट लॉटरी ऑप्शन आहे, पोस्ट लॉटरी जायचं आहे. पोस्ट लॉटरीवर गेल्याच्या नंतर तुम्हाला इथे बघा तुम्हाला दोन ऑप्शन दिसतात, ऍक्सेप्ट टिनामेंट किंवा सरेंडर टिनामेंट. तुम्हाला जर ऍक्सेप्ट करायचं असेल तर तुम्ही ऍक्सेप्ट वरती सबमिट करून तुम्हाला ते हे टिक मार्क करायचं आहे. टिक मार्क करून तुम्हाला इथे सबमिट वरती क्लिक करायचं आहे जर तुम्हाला ऍक्सेप्ट करायचं असेल तर. पण जर तुम्हाला ऍक्सेप्ट करायचं नसेल तर मात्र तुम्हाला जे काही इथे महत्वाच्या बाबी दिलेल्या आहेत मी तुम्हाला दाखवतो परत. जे काही पोस्ट लॉटरीमध्ये महत्वाच्या बाबी दिल्या त्याच्यावरती तुम्ही सरेंडरवरती क्लिक करू शकता. सरेंडरवर क्लिक केल्यानंतर पुन्हा इथे तुम्हाला सगळ्या टर्म्स अँड कंडिशन ऍक्सेप्ट करायचे आहेत आणि त्याच्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे, तरच तुमचं ते सरेंडर होणार आहे. तुम्ही सरेंडर किंवा ऍक्सेप्ट सध्याच करत नाहीये, परंतु नक्कीच ही गोष्ट इथे लक्षात घ्या. आता आपण पाहूया मित्रांनो नेमकं देकार पत्रामध्ये काय काय महत्वाच्या गोष्टी दिलेल्या आहेत. आता आपण पाहू मित्रांनो नेमका या देकारपत्रामध्ये काय काय देण्यात आलेलं आहे. बघा 18 जुलैला हे देकारपत्र जनरेट झालेली तुमच्या याच्यामध्ये. तिथे बघा सदनिका स्वीकृती तुम्हाला 18 जुलै 2023 ते 31 जुलै 2024 पर्यंत तुम्हाला सरेंडर किंवा ऍक्सेप्ट करायचा आहे आणि पहिला हप्ता तुम्हाला भरायचा मित्रांनो 18 जुलै ते 31 जुलै पर्यंत तुम्हाला पहिला हप्ता भरायचा आहे. इथे जे काही योजनेचं नाव वगैरे तुमचं नाव वगैरे सगळं चेक करून घ्या व्यवस्थित. स्कीम कोड क्रमांक, अर्ज क्रमांक, जनरल म्हणजे तुमचं प्राधान्य क्रमांक सगळं बघा. प्राधान्य क्रमांक म्हणजे तुमच्या त्या विनर लिस्ट मधला सिरियल नंबर. अनेकांना मी विचारलं सर प्राधान्य क्रमांक काय असतो, तर तुमचा त्या विनरच्या लिस्टमध्ये त्या त्या कॅटेगरीमध्ये जो काही सिरियल नंबर असेल तोच तुमचा प्राधान्य क्रम असेल. इथे म्हाडाने सांगितलं की तुमचं अभिनंदन, तुम्हाला या सोडतीमध्ये तुम्ही यशस्वी झालात असं याच्यात सांगितलेलं आहे. तुमचा स्कीम कोड क्रमांक बघा, इथे सोडतीचं नाव, संकेत क्रमांक, अर्ज क्रमांक, योजनेचे नाव, सदनिकेचा का क्रमांक, म्हणजे तुमचे कुठल्या फ्लोअरला किती क्रमांकाचं घर तुम्हाला लागले सगळं दिलेलं आहे. अर्जासोबत भरलेली रक्कम आहे मित्रांनो 20,000 रुपये तुम्ही अर्जासोबत भरलेली आहे. आता इथे सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या ज्या गोष्टी आपल्याला चर्चा करायच्या त्या अतिशय महत्वाच्या आहेत, जेणेकरून तुम्हाला क्लिअर होईल की तुम्हाला पुढे काय काय करायचं आहे. अटी आणि शर्ती या ठिकाणी बघा मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं पहिली शर्त ही आहे की समजा एखादी व्यक्ती जर इतर अन्य ठिकाणी म्हणजे शासकीय गृहनिर्माण योजनेतील घर धारण करत असलेल्या व्यक्तीस त्या किंवा अन्य कोणत्याही शासकीय गृहनिर्माण योजनेत दुसरे घर अनुज्ञेय नाही याबाबत तरतूद करण्यात आली आहे. जर तुम्हाला एकदा जर शासकीय योजनेतून घर मिळालं तर परत तुम्हाला त्या शासकीय योजनेतून घर मिळणार नाही. संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला कुठेच ते घर घेता येणार नाही. म्हणजे इथे अनेकांनी कमेंट केलं होतं की सर सिडकोचं लागलं तर म्हाडाचं घेता येईल का, म्हाडाचं लागलं तर सिडकोचं घेता येईल का, असं नाहीये. शासकीय गृहनिर्माण योजना असं त्यांनी शब्द वापरलाय, त्याच्यामध्ये SRA पासून म्हाडा, सिडको, हडको सगळे आले, त्याच्यामुळे इथे ही गोष्ट लक्षात घ्या. दुसरा आहे, अर्जदार म्हाडाच्या इतर मंडळातील सोडतीत विजेता झाला असेल किंवा अर्जदाराने ती स्वीकारली असेल तर अशा अर्जदाराला वरील तक्त्यातील सदनिकेचा लाभ घेण्यासाठी पूर्वी स्वीकृत केलेली सदनिका समर्पित केल्यानंतर पुणे मंडळ मार्च 2023 मधील सदनिकेचा लाभ घेता येईल. तसेच 20% योजनांच्या घरांना अर्जदार प्रतीक्षाधीन असल्यास अर्जदाराचे सर्व प्रलंबित कागदपत्रांची पडताळणी देकारपत्र मिळण्यापूर्वी होणे बंधनकारक राहील. अर्जदार म्हाडा योजनांच्या घरांना विजेता प्रतीक्षाधीन असल्यास अर्जदाराचे सर्व प्रलंबित कागदपत्रांची पडताळणी ताबापत्र मिळण्यापूर्वी बंधनकारक आहे. तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स आहेत तुम्हाला देकारपत्राच्या पूर्वीच तुम्हाला ते सगळे डॉक्युमेंट्स दाखवणं गरजेचं आहे. महत्वाचं आहे मित्रांनो की जर तुम्हाला आता या लॉटरीमध्ये घर लागलं असेल, पूर्वी जर तुम्ही एखादी योजनेतील सदनिका स्वीकृत केली असेल तर तुम्हाला इकडे लाभ घेता येणार नाही. पण समजा म्हाडा पुणे मार्च 2023 मधील जे काही सदनिकेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर अगोदरचे तुम्हाला घर जे काय ते तुम्हाला सरेंडर करावं लागणार आहे. अर्जदार किंवा त्याचे पती पत्नीने एकापेक्षा जास्त वर्गात संकेतांकामध्ये अर्ज केला त्यांचे विविध प्रवर्गात जर तुम्ही यशस्वी ठरला असेल तर दोघांचे मिळून एकाच प्रवर्गात एकच सदनिका वितरित करण्यात येईल. म्हणजे तुम्हाला जर पती पत्नीला अलग अलग ठिकाणी घरे लागले असतील तर तुम्हाला कुठल्या तरी एकाच ठिकाणचं घर चॉईस करायचे, बाकी सगळे तुम्हाला सरेंडर करायचे आहेत. अशा प्रकारे माघार घेतल्यास सर्व अर्जाने त्यांनी भरलेली अनामत रक्कम विनाव्याज तसेच रुपये 1000 इतकी रक्कम प्रशासकीय शुल्क म्हणून वजावट करून परतावा करण्यात येईल. जर तुम्ही आता माघार घेतली तर तुमचे जे काही तुमचं अनामत रक्कम भरलेली आहे ती संपूर्ण अनामत रक्कम तुम्हाला विनाव्याज परत मिळणार आहे. पण इथे प्रशासकीय शुल्क म्हणून 1000 रुपये त्यांचे कपात केले जाणार आहेत. म्हणजे तुम्ही जर 20,000 रुपये भरले असतील तर तुम्हाला 19,000 रुपये तुम्हाला परत मिळणार आहेत. चौथं, अर्जदारांना सदनिकेकरिता आपली स्वीकृती कळवण्याचा पर्याय त्यांच्या लॉग इन मध्ये दिनांक 18 जुलै 2024 ते दिनांक 31 जुलै 2024 दरम्यान उपलब्ध करून देण्यात येईल. जे अर्जदार या दिलेल्या वेळेत आपली स्वीकृती कळवणार नाहीत त्यांचा यशस्वी ठरलेल्या वरील सर्व सदनिकांचा हक्क आपोआप रद्द होईल. जर तुम्ही सरेंडर नाही केलं आणि तुम्ही ऍक्सेप्ट नाही केलं, काहीच नाही केलं तर तुमचं आपोआप तुमचं वरील जे काही घर तुम्हाला लागलेलं आहे ते तुमचं रद्द बातल ठरवण्यात येणार आहे. म्हणून त्या दिलेल्या मुदतीमध्येच तुम्ही ते सरेंडर किंवा ऍक्सेप्ट करा. 5 नंबर, 20% योजनेच्या घरांना अर्जदार विजेता असल्यास आपली स्वीकृती कळवल्यानंतर प्रलंबित कागदपत्रे देकारपत्र मिळण्यापूर्वी आपल्या लॉग इन मध्ये अपलोड करावीत. प्रलंबित कागदपत्रांची पडताळणी झाल्याशिवाय देकारपत्र देता येणार नाही. जे 20% योजनेमध्ये सक्सेस झाले, ज्यांना यश मिळाले त्यांना मात्र जे काही डॉक्युमेंट सांगितले मॅडम ते तुम्हाला देकारपत्र मिळण्यापूर्वी तुम्हाला लॉग इन मध्ये अपलोड करायचे आहेत. त्याच्याशिवाय तुम्हाला देकारपत्र अर्थातच जे काही तात्पुरते देकारपत्र असते, प्रोव्हिजनल ऑफर लेटर असते, ते तुम्हाला मिळणार नाही. 6 नंबर, म्हाडा योजनांच्या घरांना अर्जदार विजेता असल्यास आपली स्वीकृती कळवल्यावर प्रलंबित कागदपत्रे ताबा मिळण्यापूर्वी आपल्या लॉग इन मध्ये अपलोड करावी. बघा, अतिशय महत्वाचं आहे. तुम्हाला जर म्हाडा योजनेचे घर लागलं असेल आणि तुम्ही जर स्वीकृती कळवली असेल तर प्रलंबित कागदपत्रे ताबा मिळण्यापूर्वी तुमच्या लॉग इन मध्ये अपलोड करणं आवश्यक आहे. प्रलंबित कागदपत्रांची पडताळणी झाल्याशिवाय ताबापत्र देता येणार नाही. तुमची जोपर्यंत डॉक्युमेंटेशन होणार नाही तोपर्यंत तुम्हाला ताबापत्र मिळणार नाही. 7, म्हाडा योजनेच्या घरांना आरक्षित प्रवर्गातील अर्जदारांनी त्याचे जातवैधता प्रमाणपत्र पडताळणी झालेली नाही त्यांना जातवैधता प्रमाणपत्राची पडताळणी झाल्याशिवाय सदनिकेचे ताबापत्र म्हणजे देण्यात येणार नाही. तुम्हाला व्हॅलिडिटी असल्याशिवाय, कास्ट व्हॅलिडिटी असल्याशिवाय तुम्हाला ताबा मिळणार नाही, लक्षात घ्या. 8, अर्जदाराने सदनिका निवडावी व ई साईन करून ती निश्चित करावी. बघा, तुम्हाला सदनिका निवडायची आहे आणि ऍक्सेप्ट केल्यानंतर तुम्हाला ई साईन करून ते व्हेरीफाय करायचं आहे. त्याच्यानंतरच तुमचं जे काही फायनल तुमचं जे काही ताब्याची प्रक्रिया आहे ती सुरू होणार आहे. आणि बाकीच्या सदनिका लॉग इन मध्ये जाऊन समर्पित किंवा सरेंडर कराव्यात, जेणेकरून तुम्हाला पुढे जास्त भुर्दंड पडणार नाही. नंतर बघा, त्यानंतर 9, सदनिका निश्चित करून ई साइन केल्यावर अर्जदाराच्या सूचनापत्रात नमूद अंदाजित विक्री किमतीचा पहिला हप्ता भरण्यासाठी आपल्या लॉग इन मध्ये लिंक उपलब्ध करून देण्यात येईल. अनेकांनी मला विचारलं, सर आम्हाला कळतच नाही आम्ही किती रुपये भरायचे, काही दिसत नाहीये. तर तुम्ही जोपर्यंत ई साइन करणार नाही, घर निवडणार, ऍक्सेप्ट करणार, नंतर ई साइन करणार, आधार कार्ड वगैरे सगळं टाकून तुम्हाला पुन्हा एकदा व्हेरीफाय करायचंय आणि त्याच्यानंतर तुमच्या लॉग इन मध्ये तुम्ही जेव्हा ते ओपन कराल ते लॉग इन मध्ये तुमची जे काही अंदाजित विक्री किंमत आहे त्याचा पहिला हप्ता जो काही आहे तो तुमच्या लॉग इन मध्ये उपलब्ध करून देण्यात येईल. ती लिंक तुमच्या लॉग इन मध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्या लिंक वरती क्लिक करून तुम्ही सदर याच्यासाठी तुम्ही अर्ज करू, पेमेंट भरू शकता. पुढे बघा मित्रांनो, जे अर्जदार देकारपत्र मिळण्यापूर्वी आपली सर्व सदनिका परत करतील अशा अर्जदारांच्या अनामत रकमेतून 25% रक्कम वजा करून उर्वरित रक्कम अर्जदारांच्या खात्यावर जमा केली जाईल. जे अर्जदार देकारपत्र मिळण्यापूर्वी, लक्षात घ्या, अतिशय महत्वाचं आहे मित्रांनो, अनेक जण नंतर सरेंडर करतात, तर तुमचं देकारपत्र मिळण्यापूर्वीच तुम्हाला ते जे काही आहे सरेंडर करायचं आहे. जर तुम्ही देकारपत्र मिळाल्यावर सरेंडर केलं तर खूप तुमचं मोठं नुकसान होणार आहे. म्हणून तुम्हाला फक्त 25% रक्कम तुमच्या अनामत रकमेतून 25% रक्कम वजा करून तुम्हाला उर्वरित रक्कम तुमच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. पण पुढे 11 महत्वाचं आहे, जर अर्जदार देकारपत्र मिळाल्यानंतर आपली सदनिका परत करतील, सरेंडर करतील अशा अर्जदारांच्या सदनिकेच्या विक्री किमतीच्या 1% रक्कम किंवा अनामत रक्कम यापैकी जी अधिक असेल ती वजा करून उर्वरित अर्जदारांच्या खात्यावर जमा करण्यात येईल. हा पॉइंट अतिशय महत्वाचा आहे मित्रांनो, लक्षात घ्या. समजा तुमचं एखादं 20 लाखाचं घर आहे तर 20 लाखाच्या घराला 1% तुमची जे काही रक्कम आहे म्हणजे जवळजवळ 20,000 रुपये तुमचे हे त्याच्यातून कपात केले जाणार आहेत. आणि म्हणून कुठेतरी जी अमाऊंट जास्त असेल, जर तुमची अनामत रक्कम तुमची 30,000 असेल किंवा 25 असेल आणि घरांची 1% किंमत जर ही 15,000 असेल तर तुमची अनामत रक्कम तुमची वजा केली जाईल. जी जास्त अमाऊंट असेल ती तुमची कपात केली जाणार आहे, ती तुम्हाला मिळणार नाही. 12 अतिशय महत्वाचं, काही योजनांना भोगवटा प्रमाणपत्र ऑक्युपेशन सर्टिफिकेट अप्राप्त असल्यास अशा इमारतीतील गाळ्यांना भोगवटा प्रमाणपत्र ऑक्युपेशन सर्टिफिकेट प्राप्त झाल्यानंतर सदनिका वितरणाची कारवाई केली जाईल. बघा लक्षात घ्या, ओसी जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत तुमची वितरणाची कारवाई होणार नाही. तदनंतर एरेरा गाईडलाईन्स नुसार टप्प्याटप्प्याने रक्कम म्हाडाकडे किंवा विकासाकडे भरावी लागेल. आता जर अंडर कन्स्ट्रक्शन घर आहे मित्रांनो तर तुम्हाला त्याचे जसे इन्स्टॉलमेंट दिलेले आहेत ठरवून बिल्डरांनी किंवा म्हाडाने, त्या इन्स्टॉलमेंट प्रमाणेच तुम्हाला पैसे भरायचे, एकदमच तुम्हाला पैसे भरायची गरज नाही जर तुमचं काम अंडर कन्स्ट्रक्शन असेल तर. पण जर तुमचं घर रेडी आहे तर तुम्हाला अशा ठिकाणी 25% रक्कम जी काही म्हाडाच्या घरांसाठी लागते, 10% रक्कम भरून तुम्हाला 90% रक्कम ही बिल्डरांकडे भरावी लागते. 13 सदनिकांच्या वितरणाच्या अटी व शर्ती यशस्वी लाभार्थ्यांना वेळोवेळी म्हाडाद्वारे कळवल्या जातील व त्या लाभार्थ्यांना बंधनकारक राहतील. तसेच म्हाडाचे जे काही मिळकत व्यवस्थित सगळं विनियम जे काही 1981 आहे त्याच्यानुसार वेळोवेळी होणाऱ्या सुधारणासह अर्ज जशाच्या तशा व संपूर्णपणे बंधनकारक. जसं समजा काही जर बदल झाले याच्यामध्ये नियमामध्ये किंवा काही वितरणाच्या अटीमध्ये शर्तीमध्ये तर ते तुम्हाला बंधनकारक असणार आहेत. 14, यशस्वी प्रतीक्षा यादीवरील पात्र ठरलेल्या अर्जदारांच्या कागदपत्रांबाबत फेर तपासणीचा निर्णय झाल्यास सदर मुख्याधिकारी पुणे मंडळ यांना असतील. बघा, तुमची जर प्रतीक्षा यादी असेल किंवा यशस्वी यादी असेल, जर तुम्ही पात्र ठरलेले असाल आणि तुमचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय झाले पण नंतर पुन्हा म्हाडाच्या लक्षात आलं की काहीतरी तुमचा कागदपत्रामध्ये गोंधळ आहे, कागदपत्रात काहीतरी फ्रॉड दिसतोय, तर पुन्हा ते फेर तपासणी करू शकतात, पुन्हा तुमचं रिचेकिंग करू शकतात. आणि शेवटचं 15, अर्जदार सोडतीमध्ये यशस्वी ठरल्यानंतर सदनिका वितरणाच्या कोणत्याही टप्प्यावर अर्जदाराने सादर केलेले प्रमाण कागदपत्रे, पुरावे, दाखले, मूळ प्रती पडताळणीसाठी मागणी केल्यास त्या आपणास उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. त्यांच्या मूळ प्रती सादर करणे बंधनकारक असेल. त्यामध्ये कसूर केल्यास अथवा सादर केलेली कागदपत्रे, पुरावे, दाखले बनावट किंवा चुकीची माहिती असल्यास निदर्शनास आल्यास अशा अर्जदारावर कायदेशीर कारवाई करून सदनिका ताब्यात घेण्यात येईल व भरणा केलेली संपूर्ण विक्री किंमत समर्पण फॉरफिट केली जाणार आहे. जर समजा तुम्ही फ्रॉड डॉक्युमेंट्स दिले, काही चुकीची माहिती देऊन जर तुम्ही घर मिळवलं असेल, घराची किंमतही भरली असेल किंवा घराचा काही हप्ता भरला असेल आणि नंतर म्हाडाच्या लक्षात आलं की इथे तुम्ही चुकीचे कागदपत्र दिलेले आहेत, तुम्ही मूळ प्रती चुकीचे दिलेले आहेत, तर अशा वेळेस मात्र तुमचे हे घर रद्द केले जाईल आणि तुम्ही जेवढी रक्कम म्हाडाच्या घरासाठी भरलेली ती सगळी रक्कम ते समर्पण केली जाईल, तुम्हाला ती परत मिळणार नाही. आणि म्हणून कुठेतरी हे लक्षात घ्या, ह्या सगळ्या बाबी अतिशय महत्त्वाच्या आहेत मित्रांनो. आणि महत्त्वाची सूचना, सदनिका स्वीकृती किंवा समर्पण ऍक्सेप्टन्स सरेंडर करण्याचा कालावधीनंतर कोणतीही तक्रार विनंती विचारात घेतली जाणार नाही याची कृपया नोंद घ्यावी. तुम्हाला जो काही कालावधी दिलाय त्या कालावधीमध्येच तुम्हाला सदर प्रोसेस पूर्ण करायची आहे. त्याच्यानंतर म्हाडा कुठलीच गोष्ट तुमची ऐकून घेणार नाही असं स्पष्टपणे त्यांनी दिलेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी तुम्हाला आता या सगळ्या बाबीचे लक्ष देऊनच तुम्हाला पुढील प्रोसेस पूर्ण करायची आहे.
तर एकंदरीत तुम्हाला समजलं असेल मित्रांनो की नेमका काय काय महत्त्वाचे मुद्दे देण्यात आलेले आहेत. म्हणून लवकरात लवकर जे काही प्रोसेस दिलेले ते लवकरात लवकर 31 जुलैपूर्वी तुम्हाला ही प्रोसेस पूर्ण करायची आहे. आणि जे काही डॉक्युमेंट्स असतील की ज्या काही बाबी म्हाडाकडून सांगितल्या जातील त्या तुम्हाला फुलफिल करणं अतिशय आवश्यक आहे. तरच आणि तरच तुम्हाला पुढची प्रोसेस होणार आहे, तुम्हाला घर मिळणार आहे. आणि जर तुम्ही डॉक्युमेंट्समध्ये कुठे कमी पडला, तुमचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय झालेले नाही किंवा तुम्ही असं वाटलं की कुठे फ्रॉड डॉक्युमेंट्स दिलेले आहेत, अशा वेळेस तुमचं घर हे रद्द होणार आहे आणि भरलेली अनामत रक्कमसुद्धा रद्द होणार आहे. दुसरी अतिशय महत्त्वाची बाब, जर तुम्ही घर ॲक्सेप्ट केल्यानंतर देकारपत्र आलं आणि त्याच्यानंतर तुम्ही जर घर नाकारलं तर पुन्हा तुमची भरलेली अनामत रक्कम ही पूर्ण जाऊ शकते किंवा घराच्या किमतीचा 1% रक्कम ही कपात केली जाणार आहे. म्हणून हे सगळ्या बाबी लक्षात घेऊनच तुम्ही पुढील प्रोसेस करा. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.